दुबेजी, परत येते तुमच्याकडे. इम्तियाजजी, AIMIM म्हणलं की एक पद्धतीने कुठेतरी आक्रमकता, त्याचबरोबर कधी कधी प्रक्षोभक काही मुद्दे मांडले जातात, प्रक्षोभक पद्धतीने मांडले जातात. ही जी ओळख आहे ती बनवण्यात आलेली आहे, तो ट्रेंड सेट करण्यात आलेला आहे का?
नाही, फक्त जातीवाद असतो यांचा. MIM म्हणजे ते जातीवादी असतात.
ती ओळख जी आहे त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
नाही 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 नाही, मी आपल्याला एक उदाहरण देतो. दररोज तुम्ही भारतीय जनता पार्टीचे असू द्या किंवा जे सत्तेमध्ये आज तीन पक्ष आहेत त्यांचे नेते कशा प्रकारच्या भाषेचा वापर करत आहे, कोणीही त्यांच्या बाबतीत विचारत नाही, कोणत्याही मीडिया त्याच्या बाबतीत विचारत नाही. आणि एक 5 time member of parliament and 2 time MLA राहिलेले बेस्ट पार्लमेंटेरियनला काल आम्ही गेल्यानंतर पोलीसवाले उभे होते एक लव्ह लेटर देण्यासाठी की तुम्ही इथे अशा प्रकारचं भाषण करू नये करके. म्हणजे काय नियम आमच्यासाठी वेगळा आहे, यांच्यासाठी वेगळा आहे का? की ते काही बोलू शकता, आम्ही काही बोलणार नाही, आम्ही बोललो तर नाही तुम्ही भडकाऊ भाषण करत आहे. दररोज आपल्याकडे क्लिप नसेल तर मी तुम्हाला दाखवतो की भारतीय जनता पार्टी असू द्या किंवा अजित पवारचे असू द्या किंवा Eknath shinde साहेबांचे असू द्या, त्यांचे नेते कशा प्रकारचे दररोज भाषेचा वापर करत आहे आणि तुमची आमच्याकडून अपेक्षा हे करता की नाही इम्तियाज जलील तुम्ही गप्प बसा, तुम्ही खूप चांगला गोड गोड बोला आणि ते तुम्हाला शिव्या देतील ते तुम्ही एक्सेप्ट करा.
म्हणजे तुम्ही पण करणार, म्हणजे पूर्वी जी सगळा विषय संपला, म्हणजे भाजप भडकाऊ भाषण देणार, मग नंतर हे त्याला प्रतिक्रिया देणार, म्हणजे हे तुम्ही करणार का? मुद्दामतून जाणून बुजून Maharashtra मध्ये तुम्हाला का दंगा करवायचा आहे? म्हणजे सरकार आणि AIMIM मिळून असा करणार जर असेल तर लाज वाटली पाहिजे आपल्या राजकारणा लोकांना.
नाही, नाही, दंगा करायचं नाही आहे, पण किती सहन करणार आम्ही? आम्ही सहन किती करणार? आम्ही सहन किती करणार दादा?
बर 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 आपण पुन्हा
आणि दुसरं एक
म्हणजे
एकदा
रिक्वेस्ट आहे.
तुम्ही म्हणजे भाजपने केलं ते सेम तुम्ही पण करणार. अरे काय फरक राहिला? यासाठी तुम्हाला बी टीम म्हणतो ना मी, यासाठी म्हणतो.
नाही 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 नाही, आम्ही काय सहनच करत राहणार आणि त्याच्या बाबतीत तुम्ही काही बोलणार नाही जे प्रक्षोभक भाषण रोज देत आहे.
अरे भाजपच्या रूपरंग सगळ्यांना माहीत पडलेला आहे जलील साहेब, आणि तुमच्या पण तुम्ही दोघांनी मिळून आमच्या राज्यामध्ये काय दंगा फसाद करायची योजना केली आहे का?
बर बर आपण पुन्हा मूळ मुद्द्यावरती येऊया दुबेजी. मी आता संग्रामजींकडे जाते. मला त्यांना असं विचारायचं आहे की राष्ट्रवादीच्या दृष्टीने अहमदनगर, माफ करा अहमदनगर नाही, मला अहिल्यानगर म्हणायचं नव्हतं, पश्चिम Maharashtra आणि त्याचबरोबर Marathwada हे स्ट्रॉंग होल्ड्स आहेत, परंतु
नाही नाही, तुम्ही देशद्रोही आहे,
अहिल्यानगर, अहिल्यानगर.
Marathwada तनं एंट्री केलेली आहे एमआयएमने, तर या पातळीवरती किती मोठ्या प्रमाणावरती आव्हान वाटतंय आता राष्ट्रवादीला एमआयएमचं?
नाही नाही नाही, तुम्ही देशद्रोही आहे अशा प्रकारचं कसं नाव घेता तुम्ही?
नाही नाही, आम्हाला ह्या पक्षाचं जे जे काही जलील ज्या पक्षात काम करतात त्या पक्षाची कुठलीही आम्हाला भीती वाटत नाही. आमचं Marathwada असेल, पश्चिम Maharashtra असेल, या ठिकाणी अजितदादांचं नेतृत्व अगदी स्ट्रॉंगली हे समोर येत असताना पाहायला मिळतं. आज अजितदादांकडे बीड जिल्ह्याची पालकमंत्री पदाची जबाबदारी. अजितदादा सकाळी 6ला बीड शहरामध्ये त्या ठिकाणी पाहणी करत होते, तिथं एअरपोर्ट व्हावा अशी देखील घोषणा अजितदादांच्या माध्यमातून झालेली आहे. मग अजितदादांची यांनी नाव घेण्याची यांची अजिबात पात्रता नाही. हे जातीवादी विचाराचे लोक आहेत. यांचं जर 2014ला ज्यावेळेस निवडून आलेले होते, यांचा ॲटिट्यूड कसा होता, म्हणजे आज त्यांच्या राहण्यापासून म्हणजे अगदी दाढे वाढवल्या म्हणजे आपल्याला काही समाज ॲक्सेप्ट करणं अशी परिस्थिती नाहीये. यांना अजिबात यांचा समाज सुद्धा ॲक्सेप्ट करत नाही. त्यामुळे आज हे जातीच्या नावाखाली राजकारण करू पाहतायत. अपघातानं 14ला निवडून आले, अपघातानं लोकसभेमध्ये त्यावेळेला गेले, तिथं मताचं डिवायडेशन झालं. यांचा कुठलाही काही संबंध नाही, जनतेचं कुठलं काम केलं नाही, यांना कुणी विचारत नाही. फक्त Maharashtra मध्ये कुठेतरी जातीय दंगली पेटवायच्या, माथे भडकवायचे असा प्रयत्न यांचा सुरू आहे. काल देखील आमच्याकडे जेव्हा सायलीनगरमध्ये प्रकार झाला, यांची संघटनेची लोक, यांच्या विचारांची लोक ज्यावेळेस पोलीस स्टेशनला गेली, ज्यावेळेस तो आरोपी, संशयित आरोपी ज्यांनी रांगोळी काढली, ताब्यात घेतलेला होता, तर यांचा जमाव त्या ठिकाणी होता. एक कर्जत तालुक्यातला युवक ज्या वेळेला तिथं फक्त त्याच्या कपाळाला टिळा होता, तर ह्या मॉबनी त्याला पायाखाली तुडवला, पण पोलिसांनी त्याला बाजूला काढलं.
बर बर मला असं वाटतंय की पोलिसांच्या माध्यमातून आणि व्यवस्थांच्या माध्यमातून योग्य पद्धतीने या सगळ्याची आपल्याला माहिती कळेलच आणि त्याचबरोबर योग्य ती कारवाई केली जाईल.
त्यांनी FIR सुद्धा दाखल केलेली आहे.